ह्यो बघा कसला आलाय मित्रांनो, तीन चार हे आनंदा.
हाय, तिथं आहे, तिथं आहे.
तिथं गी, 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 गी. आहे ना, फर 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 फर. कटले कटले. अरे आया आया भरला. कडक कडक जमला.
आले असतील.
ए, कडक.
काढला काय?
तर नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना? मजेतच राहायला पाहिजे. मी अक्षय पटेल आपलं सर्वांचं स्वागत करतो आपला Alibagchakoli या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज एक वेगळी आगळी वेगळी फिशिंग घेऊन आलो आहे, ती म्हणजे डाय झोलण्याची. तर आमच्या खाडीमध्ये एक डाय आहे, म्हणजे आता एक बांध खणलेला आहे, त्यामुळे तो थोडा म्हणजे खड्डा बनलेला आहे तिथे, तोच आज झोलायला आलेलो आहे. आज मिक्स मच्छी भेटणार आहे भरपूर. तर बघूया, आज सोबत आहे ते म्हणजे अनिल दादा, तिकडं हर्षल आहे, प्रणित दादा आहे आणि हा समोरचा आहे तो म्हणजे डाय. तर बघा कशा प्रकारे आहे डाय. हा यावर्षी बांध व्यवस्थित केलेला JCBने, इकडनं माती घेतली, त्यामुळे हा डाय पडलेला आहे. तर समोर बघू शकता मच्छी डवलते, काय बोईट जिताडी वगैरे असतील त्या ज्या व्हिडिओमध्ये बघायला भेटतील. तर चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला व्हिडिओची मजा घ्या आणि नक्की कमेंट करा मित्रांनो. मेहनत करतोय आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आज जो मित्रांनो डाय झोलायचा आहे ना, तो पूर्ण हा असा डाय आहे आणि त्या साईडला थोडी चिलन आहे, तर तिकडे पण झोलायचं आहे. पहिला आपण डाय झोलू, नंतर त्या चिलनीत बघू, कारण आपण जाल आणलेलं आहे सोबत, आणखीन एंडी आणलेलं आहे आणि चौघं आहोत. तर हर्षलने तिकडे झोलायची सुरुवात केली आहे आणि प्रणितदा टाकते तो म्हणजे जाल. तर दाखवू आता जाल टाकताना, मी पण जातोय खाली, बघूया. असा डाय आहे आमचा. प्रणित, मला सांग, आपण जो आज जाल आणलेला आहे तो किती बोटीचा आहे?
दोन बोटीचा.
दोन बोटीचा आहे, म्हणजे आपल्या जिताड्यासाठी पूरक आहे. लागतील 100%. हर्षल, काय बोलतोस?
आज काम जिताड्यांचा.
जिताड्यांचा बघूया. हर्षलने जिताडा बघितलेला आहे आज भागात, त्यामुळे आम्ही आज खवखवलेला आलेला आहे.
एकच डाय नाही, असं बरेच डाय.
बरंच डाय त्या साईडला.
बऱ्याच साईडला बरीच डाय.
डाय आहेत. म्हणजे कशी बांध काढलेला आहे, त्यामुळे इथली माती काढली, त्यामुळे हे डाय बनलेले आहेत. तर हे आज झोलायचं आहे. तर हे बघा, समोर बघा, जाल लावायची करते सुरुवात.
आणि आज ह्या डायाला डोमून टाकू डायरेक्ट. आता हा घेणार आहोत तो आपण बघा दोन्ही म्हणजे डाय आहे त्याच्या मध्यभागी जाळ टाकणार आहोत, म्हणजे पूर्ण मच्छी ही आडल त्या साईडची त्या साईडलाच राहील आणि मध्ये एंडी फिरू. तर बहुतेक टाकून झालाय जाल, हर्षल तिकडे घेऊन गेलाय, प्रणितदा इकडे सोडते जाल. तर आपल्याला बोयट, जिताडी, कटले म्हणजे फंटूस, काले मासे ते लागणार आहेत. तर बघूया किती लागतात ते. अनुभवी व्यक्ती प्रणितदा. प्रणितदा काय बोलशील? हा प्रणितदा काय बोलशील डायाबद्दल? मच्छी भेटेल ना? ठीक आहे. इकडं अनिल दादा गेलाय काठा उचकावाला कडकमध्ये दिसत. हो बघा, हा बघा अनिलदा जिताडा बघते, जिताडा आहे का नाही. अनिलदा जिताडा दिसला की सांग फक्त. मित्रांनो जाल टाकता टाकता काहीतरी लागलेलं आहे तिकडं. हर्षल सांगते, हर्षल लूज ठेव जाल जरा, म्हणजे नाही का मच्छी लागेल. तो बघा समोर बघा, टाकता टाकताच लागलाय. आज सुरुवात चांगली झाली. हे बघा काय लागला बघूया. चांगले साईजचा बोईट मित्रांनो बघा, खरू पण नाही खालची फुरलंय आणि बोईट लागलेला आहे मित्रांनो, बघू शकता. त्याला धर पहिला, नाही तर जाईल लगेच. पहिलाच बोईट टाकता टाकता चांगले साईजचा, म्हणजे काहीतरी जलवा दिसतंय. हर्षल डायाबद्दल काय सांगशील?
डाया मच्छी जाम आहे या.
जिताडा भेटेल का आपल्याला?
जिताडा बघू आता, शक्यता आहे भेटायची, भेटण्याची शक्यता आहे.
जिताडा प्रयत्न करू आपण जिताडा भेटेल. डबरा खट्टाक सध्या.
एक एक पाय फक्त मारते.
या खुजवा. हा थोडा झारखंडीचा आहे, म्हणजे जिताड्यांचा चान्सेस जास्त आहे. तर बघूया आता चावलं होत येणार आहोत. हर्षल आकान
दुसरा आकार
तो ते बघ तिथं ठेवलाय.
गेला गेला तो गेला काटला तिकडे.
तो बघ, तो बघ,
कसा भेटेल? कुठे गेला?
हाय गे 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 गे.
आला भेटला का?
भेटला
आपण टाक.
भेटला मित्रांनो, दाखव. हा मस्त साईजचा आहे. ठीक आहे. काला हा खायला मित्रांनो एक नंबर टेस्टी.
हे पाणी इकडं चावलं बाय असं इकडं.
चावलाची पद्धत कडकमध्ये. तिकडं ट्रॅप मांडलेला आहे आपला, सापळा लावलेला आहे. आणि इकडं ही बघा चावलाची पद्धत बघा मित्रांनो.
जिताडा मेंढीन काहीतरी घुसलाय होता. हे पाणी दा. हे हर्षल थांब, हर्षल थांब.
थांब, चावलू नको.
उचाल
बघितलं
मास. आई काय आलाय? कटला आलं का काय? कटला आलं मित्रांनो. हे बघा, मस्त आलं.
मस्त भर आहे तो.
हे बघा कडक.
हे बघ, हे, हे.
हर्षल हर्षल हर्षल. I I, वाल्ला वाल्ला वाल्ला. आहे काय?
जाऊ फसवलं मला.
हाय तिथं, तिथं तिथं.
हाय.
गी, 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 गी. आहे काय? भेटला भेटला मित्रांनो, भेटला भेटला. कटले काढायची पद्धत. हा हा सरस. जालाला कटला लागलेला आहे. हा बघा,
ते शिनार आलाय.
ते कटला लागलाय.
अरे दाबत चल काढतस.
करू दाब हो, एक लागला. जवळच्या जवळ दोन लागले मित्रांनो. हा बघा, इकडं डोंबला आपण आणि कटले लागायला एक नंबर, खायला पण एक नंबर मित्रांनो.
टेस्टी लागते.
का कारण खाडीतलं कटले आहेत.
खाडीतलं.
इथे एक लागला मित्रांनो जवळच. हा बघा, अनिलला काढतोय आणि इकडं पण.
आता तो ती मी तिकडला चावली.
हे आगले वेगळे मित्रांनो फिशिंग आपल्या चॅनलवर प्रथमतःच बघायला भेटेल, कारण ही डायातली झोलीन ही प्रथमतःच बघायला भेटेल. आणि कटल्यांची आपण जास्त जिताडांवर भर देतो, पण कटले पण. चला, आमच्या इथे कटले बोलतात काय की ते फंटूस. हा बघा, इथे एक लागला, अजून एक जवळपास. हो बघा, काय इकडं काढतंय आणि इकडं लागतंय, खपाखप खपाखप. सरसमध्ये काम आहे आणि खायला पण एकच नंबर. भले बारीक आहेत पण खायला टेस्टला तोड नाही ना यांचे. आणि खाडीतले कटले आहेत, तल्यातले नाही. अजून एक सरस काम, जालाला काम 25 झालाय. हर्षल काय कटल्या ना, कटल्यांबद्दल तोड नाही.
या काटल्याना तोड नाही, दिसायला छोटा ही पण टेस्ट एक नंबर.
अजून एक आहे ना.
आपण जिताडी ट्राय करू, आपल्याला भेटला नाही.
हा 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 हा, अजून यो बघ, यो बघ, एक जागेवर दोन दोन लागले.
पण आहे याच्या खाली आहे बघ.
काय बोलता हर्षल?
जिताडांना आपण ट्राय करू, सध्या तरी जिताडा अजून आपल्याला भेटलाय नाही.
हा भेटला नाही, भेटायला पाहिजे.
गेला, चालते चालते. सुरुवात काटल्याने झालंय, बघू पुढे जिताडी किती भेट.
कटल्याने झाले. जिताडा काढू, जिताडा ठेवणार नाही आपण, एक तरी काढणार. अजून एक सरस काम.
एक तरी याच्यावर ठेवू आपण.
इथं इथं इथं
तो हाताच्या
दोन दोन जागावर दोन.
अजून एक. आता कुठं सोडशील? आपल्या जालाच्या पहिल्या उकला किती बघ, बघा इथे आहे तो एक.
याला पहिला काढ, शेणाला काढ पहिला तिकडे त्याला.
हे बघा, मस्त कटले लागलेत, जवळपास 10 का असतील.
काय डबल
हा बघा, पहिल्या उकवा जालाचा आणि काम 25.
आता आपण येऊन म्हणजे हा मोकळा होईल रे.
आता आपण जरासं असंच चावणार आहोत, जिताडचे प्रयत्न.
फेरी मारून दे आता इथं ना.
चला. आणि कटलं बघा, कटलं पण तोच काले मासे. काय हे उचाल. हे बघा कसला आलाय मित्रांनो, तीन चार.
ऐ
हे आनंदा, ये इकडे लवकर. हे बघ कसलं, लवकर ये, कटलं बघ ये.
कटलं बघ इथं.
लवकर ये, लवकर ये.
इथं मग इथंच मग.
कसलं आहे बघा मित्रांनो, काम 25. कटलं बघ या.
बघा.
लाग्याच काढ दिसलं.
लाग्या का जात ये तर आखन का घेतो आखा घे.
कडक पीस, कडक, एक नंबर पीस.
ये बोलले काहीतरी आलाय बोलले याला बोल चल.
हे काय आता दिसलं तर काला हे करायचं.
हे डबल उचल तिकडे चावलीत करू.
नाही, इथून येऊया इथं.
इथना येऊ ये बी इकडनं आतमधना एंडी लावलंय. मगाशी बघितल्याप्रमाणे चांगलं कटलं भेटलं आणि पूर्ण आम्ही डोंबला नव्हता.
याला चावलं नाही, हे सगळं तिथं एकदम चला तिकडे चावलं.
तर इकडं बघूया, ही सगळा एरिया आहे तो सगळा मॅनग्रोव्हचा आहे.
सावकाश तिकडे गेला.
हे बघा, आता पूर्ण डोंबत जातील. तो असेल तिकडे जाऊ नको, एंडी जवळ जाऊ नको, तो इकडेच चल.
हा मग तिथे तू पुढे पुढे जाऊ नको, जा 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 बाबू.
इकडचा घे आता, इकडचा घे हर्षल.
अरे तो बिल आहे चिंबोराचा बाबू. पुढं हे बघ इथे, हे बघ इथे. पाय का.
फक्त डोंबत या, डोंबत या, बरोबर येईल सगळा. मित्रांनो, काहीतरी आलं एंडीमध्ये. या डोंबत या, तिघ जण या सोबत, या सोबत तिघ जण. उलटा नाही गेला पाहिजे काय. ताडे कडक मध्ये येऊ दे. हो बघ आला, येऊ बघ, कटला आलं कडक मध्ये.
जा तुम्ही तारा दोघं जण.
जिताड
उतारी आली पाहिजे काढा.
आला आला आला.
हे
आला, आला, आला.
ए दोन आले.
आला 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 मित्रांनो, 2 3 3 3 4 4 4 5.
इथे एक इथे एक हा बघ हा बघ हा बघ इकडे इकडे.
आईच्या गावात काम 25. हे डायाची मजा मित्रांनो. अरे आया आया भरला कडक कडक जमला मित्रांनो.
आई ए डबल
2 1 2 3 किलो 100%, 1 2 किलो 100%.
कसलं बसलेलं हा.
हे डबल डबल एकदा घे तिथे.
काम 25. हर्षल काय
एक नंबर.
सक्सेस. जिताडा नाही पण कटला मात्र एक नंबर.
उचा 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 तू उचल.
हे बघा, जवळपास 10 ते 12 कटला आलेला
डबल लावायचे.
हे डबल डबल पकडू उचल.
याच्यात. हे बघा कडक पीस.
फिशचा साईज बघा मित्रांनो, पूर्ण टेस्टी,
हा तिलापिया एकदम भारी हो खायला.
भारी खायला. तर मित्रांनो बघितले असाल डायातली मजा. कटले काम काढलेलं आहे कटल्यांचा, जवळपास 2 ते 3 किलो कटले सध्या झालेले आहेत. तर आता आणखीन हे घेणार आहोत, तर बघूया आणखीन किती भेटतात ते. आता कॅमेऱ्याची धुरा हर्षल जवळ देतो, मला पण होप्स आलाय, आता मी ट्राय करतोय आता.
पद्धत बघा मित्रांनो, पेराच घेऊन चाललोय डायरेक्ट. 100% कटला येईल असा वाटतंय, चान्सेस आहेत कटल्याचे. बघूया काय भेटते आपल्याला तिकडे.
उडला उडला उडला, जा तिकडे बाबा, तू जा तिकडे.
चला मित्रांनो, इथं पण मांडलेला एक झोला घेतलाय. इकडनं आले सगळे चावलंच. बघूया काय होतं. उचल उचल, ये इकडनं उचल तू.
आलं आलं आलं.
कटले आलेच मित्रांनो, 2-3 तरी आले असतील.
गडक
काढला का? हे बघा मित्रांनो,
एक नंबर.
त्याला डबल एक फेरा मारूया.
काढला का कटल्यांची. आणि कटल्यांची साईज बघा मित्रांनो.
कडक मध्ये
काय बनादा, कसा काढला काम?
हे आणा तिकडे जाईल.
पुन्हा एकदा मित्रांनो सज्ज.
चाल चाल
चल.
सुटली एंडी.
कुठले
काय बघूया याच्यात.
अरे
वरती कर.
आलं आलं आलं, बस.
3-4 आलेत मित्रांनो, बस
काढ काढ काढ.
विचार नाही बरं, ते सारखा घे तिथून खोल.
तिकडे जातील बाहेर.
सारखा घे.
झाला काम मित्रांनो, मस्त भेटले कटले.
काम 50. तर मित्रांनो आपली फायनली फिशिंग कंप्लीट झाले. आपण आलेलो मिक्स मच्छीच्या शोधात आणि आपल्याला कटले भेटले. ही पाठचा लोकेशन बघितलं तर पूर्ण डायाचा लोकेशन, आपण तिथेच मच्छी आज पकडली. तर आपल्याला किती कटले, काले मासे बोलतात, कटले बोलतात, फंटूस बोलतात. तर बघा किती भेटलेत ते.
तर बघू शकता आपल्याला किती कटले भेटलेत ते. जवळपास 3 ते 4 किलो आरामात नसेल, आरामात 3 ते 4 किलो.
आरामात.
आणि चांगले साईजचं, साईज बघाल तर हे बघा कसला साईजचा आहे, एक नंबर पीस आहे. 3 ते 4 किलो 100% भेटलेत. तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुम्ही व्हिडिओ पाहता पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, नक्की करा मित्रांनो. मेहनत करतोय, मेहनतीसाठी एक लाईक तर झाला पाहिजे. चला.